बघू शकताय मैत्रिणींनो, खूप सुंदर असा सध्या ट्रेंडिंगला असलेला बोटनेक ब्लाऊज, खूप सुंदर असा गळा, त्यामध्ये छान असे लटकन. तर असा गळा जर तुम्हाला शिकायचा असेल, तर तुम्हाला आवडत असेल गळा शिकायचा असेल, नवीन असाल तुम्ही, तुम्हाला जमत नाही कटिंग आणि स्टिचिंग करायला, तर हा व्हिडिओ समजा तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. व्हिडिओमध्ये कटिंग आणि स्टिचिंग मी संपूर्ण सांगणार आहे. तर चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघू शकताय इथे मी कॅनव्हास घेतलेला आहे, कॅनव्हास डबल फोल्ड करून घेतलेला आहे. तर आता तुमच्या गळ्याची उंची किती आहे त्याच्यापेक्षा एखादा इंच तुम्ही कॅनव्हास उंचीला जास्त घेऊ शकताय. तर इथे बघू शकताय मी उंची घेतलेली आहे गळ्याची 3.5 इंच, रुंदी 3.5 इंच घेतलेली आहे आणि एक बॉक्स केलेला आहे. त्याच्यानंतर आता खालचा गळा जो आहे तर तो मी घेणार आहे इथं 6 ते 6.5 इंचापर्यंत घेणार आहे. तुम्ही 7 7.5पर्यंत ठेवू शकता ब्रॉड हवा असेल तर. त्याच्यानंतर हा सुद्धा मी इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि त्याचा मध्य काढून घेतलेला आहे. खालचा जो बॉक्स केलेला आहे त्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे आणि फक्त अर्ध्या इंच पुढे ठेवून हे बघा अशा प्रकारे आपल्याला त्रिकोण करून घ्यायचा आहे. मध्य आहे त्या मध्याचा अर्धा इंच करून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजू आपल्या बरोबर येतील असाच आपण त्रिकोण करून तयार करून घ्यायचा आहे. इथं तुम्ही कुठलाही गळा तयार करू शकताय, ड्रॉप शेप घेऊ शकताय, खाली चौकोन घेऊ शकता, त्रिकोण घेऊ शकता. तर मी इथं त्रिकोणामध्ये हे बघू शकताय तुम्ही थोडासा असा कर्व देत आहे, म्हणजे पंचकोनी आकारामध्ये करणार आहे, म्हणजे असं फ्लॉवरसारखं दिसतं छान. तर तुम्ही कुठलाही गळा खालच्या भागाला घेऊ शकता. त्याच्यानंतर वरती हे बघा अशा प्रकारे गोल असा आकार मी दिलेला आहे. तर मध्यावरती मी कट मारलेला आहे. त्याच्यानंतर गळ्याच्या तिथे पण हे बघा अशा प्रकारे कट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून दुसऱ्या साईडनं सुद्धा स्टिचिंग करताना समजतं. आता बघा ह्या साईडने आपल्याला त्याच्या ते थोडेसे असे दिसतं थोडंसं आपल्याला, त्याच बाजूने आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे. जसं जसा गळा आहे तसंच कॅनव्हास थोडंसं पातळ असतं, त्यामुळं ट्रान्सपरंट असल्यामुळं दोन्ही बाजूचं दिसतं. तर हे बघा अशा प्रकारे रेघाटून घ्यायचं आहे आणि हे बघा खूप सुंदर असा गळा दिसतो. तर आता हा कॅनव्हास पेपर जो आहे तर तो आपण मोजून घेते मी आणि आपलं जे अस्तर असतं तर त्या अस्तरवरती मी ठेवून डायरेक्ट स्टिच इस्त्री मारून घेते. तर तुम्ही हे सेपरेट दुसऱ्या एखाद्या कपड्यावरती सुद्धा तुम्ही इस्त्री मारून नंतर चिटकवून गळा तयार करू शकता, परंतु मग दुसरं कपडा आपल्याला एक्स्ट्राचा जास्त लागतो, त्यामुळे मग मी डायरेक्ट अस्तरवरती चिटकावून घेतलेला आहे. त्यानंतर मेन फॅब्रिक घेतलेला आहे, कट मारलेला आहे मध्यावरती आणि हे बघा अशा प्रकारे बरोबर ठेवून आपल्याला आता हा गळा जशाच तसा स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघू शकता व्हिडिओ जो आहे तर तुम्ही शेवटपर्यंत पहा मैत्रिणींनो, कुठेही स्किप करू नका.
तर एका ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही शिवू शकता. तर हे बघा, मध्यावरून मी अगोदर टिप मारून घेते जेणेकरून आपला जो गळा हलणार नाही. काय होते, आपल्याला जर नवीन असेल तर गळा हलण्याची शक्यता असते. तर हे बघा, अशा प्रकारे आता जिथून आपण मार्किंग केलेली आहे तिथून सावकाश अशा पद्धतीने आपण हा गळा जो आहे तर तो स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही इथं पिनांचा वापर करू शकता. आपल्याला त्या ज्या पिना मिळतात बॉल पेनसारख्या, पाठीमागे छोटेसे बॉल असल्यासारखं असतं, तर त्या जर पिनांचा वापर केलात तर छान असा आपल्याला म्हणजे गळा जो आहे तो हलणार नाही आणि फिनिशिंगमध्ये येतं. तर त्याच्यानंतर बघू खालचा गळा आहे. बघा, अशा प्रकारे खालच्या गळ्याला सुद्धा आपण जिथून मार्किंग केलेली आहे तिथून गोल आकार देत आपण ज्या ठिकाणी आपला जो हे असतात कोपरे वगैरे असतात, ते छोटे छोटे कोन असतात, तर तिथं आपल्याला सुई आतमध्ये ठेवून आपला दाब जो आहे तर तो उचलून आपल्याला टिपा मारायचा आहे. तर त्यामुळे काय होतं, व्यवस्थित जे आपले कोपरे आहेत तर ते व्यवस्थित निघतात, टोक असतात ते गळ्याचे. आता त्याच्यानंतर बघू शकता दोन रेषेचं अंतर ठेवून मी संपूर्ण गळा जो आहे तर तो हे बघा अशा प्रकारे कट करून घेते. तर आता तुम्हाला सुद्धा असाच गळा कट करून घ्यायचा आहे, दोन रेषेचं अंतर ठेवायचं आहे आणि गळा संपूर्ण कट करून घ्यायचा आहे. आता गळा कट करून घेतल्याच्या नंतर हे बघा, आणि गळा कट करत असताना व्यवस्थित गळा कट करायचा आहे. आपण जे स्टिचिंग केलेलं आहे ते स्टिचिंगच्या बाहेर थोडंही जाऊ द्यायचं नाही, कारण त्याच्या बाहेर जर गेलं तर गळ्याचा शेप अगदी बिघडून जातो. तर त्यामुळे हे बघा अशा प्रकारे कट करून घ्यायचे आणि एकदम छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहेत आपल्या गळ्याला. जिथे टोक आहे तिथं तुम्ही मारून घेतलं तरी चालतं. हे बघा अशा प्रकारे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, ते कट्ससुद्धा जाऊ द्यायचे नाहीत आपण जी टीप मारलेली आहे त्याच्या साईडला. तर हे बघा इथे सुद्धा मी कट मारून घेते आणि आता आपल्याला गळा जो आहे तर तो पलटी करून घ्यायचा आहे. गळा पलटी करून घेतल्याच्या नंतर हवं तर तुम्ही एखाद्या टोकाच्या वस्तूने सुद्धा जे आपले कोपरे आहेत, जे टोक आहेत गळ्याचे, व्यवस्थित आपल्याला ते टोक काढून घ्यायचे आहेत. त्यामुळे गळ्याचा शेप आपला आहे असाच राहतो. आणि याच्यानंतर आपण इस्त्री करून घ्यायचं आहे गळ्याला, म्हणजे जर इस्त्री असेल तर तुम्ही करून घेऊ शकता, त्यामुळे गळा एकदम छान असा शेप दिसतो. तर बघू शकता मी इस्त्री करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आता मी इथे साईडनं दाबटीप मारून घेते. आता दाबटीप मारून घेते मैत्रिणींनो, तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि हो, जर तुम्ही ऑलरेडी आपले सबस्क्रायबर आहात, आपली फॅमिली मेंबर आहात, तर तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
तर इथे मी मारून घेते दापटीप. आणि हो, या अगोदरसुद्धा मी बरेच सारे व्हिडिओज बोटनेकमध्ये आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्याच्यानंतर पेपर कटिंग, कटोरी ब्लाऊज, पैठणी साड्यांवरचे ब्लाऊज, बाहींचे डिझाईनचे, पाठीमागचे पॅचवर्कचे सगळे ब्लाऊज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. प्रत्येकाची वेगवेगळी प्लेलिस्ट बनवलेली आहे. तर एकदा प्लीज आपल्या चॅनलला भेट द्या आणि तुम्ही सुरुवातीपासून जर शिकणार असाल तरीही आपल्या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या. तर इथे बघू शकता आता झालेलं आहे आपलं दापटीप मारून आणि मी आता इथे पाठीमागचा टक्स मारून घेते. तर टक्स जो आहे तर तो 4 इंचावरती टक्स मारून घ्यायचा आहे. आणि आता एक्स्ट्रा पट्टी जोडण्यापेक्षा माझ्याकडे मी एक्स्ट्रा कापड ठेवलेलं होतं मेन फॅब्रिकचं, तर तेच कापड मी दुमडून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जर असं कापड एक्स्ट्रा नसेल खालच्या बाजूने तर तुम्ही एक्स्ट्रा पट्टी इथे जॉईंट करू शकता कमरेच्या बाजूला. तर आता चारही बाजूला राहिलेल्या सर्व बाजूने मी अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करून घेते. तर अशा प्रकारे अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे तर ते सर्व व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, मी प्रत्येक ब्लाऊज एकदम सावकाश पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करत असते. तर व्हिडिओ तुम्ही रेग्युलर पाहत चला, तुम्हालाही घरी बसल्या बसल्या छान असे ब्लाऊज स्टिच करता येतील आणि थोडेफार पैसे कमवता येतील. म्हणजे आपले कामं झाल्याच्यानंतर रिकामा वेळ घालवण्यापेक्षा आपण थोडंसं कामात राहिलो तरी आपला वेळ जातो. त्याच्यानंतर जरी बाहेरचे नाही घेतले तरी स्वतःचे जरी शिवले तरीही आपलं पैशांची बचत होतच असते. तर त्यामुळं स्वतःचे जरी शिवले तरी बरंच आहे, कारण शिलाई वरचेवर दिवसेंदिवस खूप वाढत चाललेली आहे. तर तुम्हीसुद्धा घरी बसून मोबाईलवरती बघून कटिंग करत असताना मोबाईल इकडे थोडंसं चालू ठेवायचं आणि बघत बघत जरी कटिंग केला, स्टिचिंग केला तरी तुम्हाला सुरुवातीला बघतच करावं लागतं, नंतर मग तुम्ही एकदा बघितलं की तुमच्या लक्षात येऊन जातं. तर इथे छान असा आपला गळा जो आहे तर तो कंप्लीट झालेला आहे. आता इथे मी दोरी आणि नॉट आणि त्याला लटकन लावून घेतलेला आहे. खूप सुंदर असा गळा आपला तयार झालेला आहे. पफ स्लीव्ज आहेत आणि पुढचा भाग जो आहे तर तो पोटली बटनांचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा गळा कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.